सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला विचार करायला लावणार आहे, म्हणून विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. एक नवीन विषय मी आज तुमच्यासाठी खास करून घेऊन आलेलो आहे. बांधवांनो, विषय खूप महत्त्वाचा आहे आणि तेवढाच वैचारिक सुद्धा आहे. विषय आहे, राजकारण हा व्यवसाय असू शकतो का? सध्या एक कोटी लोक फक्त राजकारण करून बांधवांनो कोट्याधीश झालेले आहेत. हे एक झणझणीत वास्तव आहे, ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तुम्ही फक्त समजून घेण्याचा प्रयत्न करा, मी टप्प्याटप्प्यानं तुम्हाला उलगडून या ठिकाणी सांगतो. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या पेजवरती, या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला आणि चॅनलला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढीच या ठिकाणी आपणा सर्वांना कळकळीची नम्र विनंती करतो. मित्रांनो, मला एक गोष्ट कधीच समजली नाही की हे कलाकार किंवा अभिनेत्री असं काय काम करतात की त्यांना प्रत्येक चित्रपटासाठी पन्नास कोटी किंवा शंभर कोटी रुपये मिळतात. ज्या देशात अव्वल शास्त्रज्ञ, डॉक्टर, अभियंते, प्राध्यापक, अधिकारी इत्यादींना वर्षाला दहा लाख ते वीस लाख रुपये मिळतात, त्या देशात एक चित्रपट अभिनेता वर्षाला दहा कोटी ते शंभर कोटी कमवतो. मित्रांनो, शेवटी असं तो काय करतो हा विषय आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. देशाच्या विकासात त्यांचे योगदान काय आहे? शेवटी तो काय करतो की त्याने फक्त एका वर्षात एवढी कमाई केली की देशातील सर्वोच्च शास्त्रज्ञ होण्यासाठी कदाचित शंभर वर्ष लागतील. बांधवांनो, आज ज्या तीन क्षेत्रांनी देशाच्या नव्या पिढीला भुरळ घातलेली आहे ती म्हणजे चित्रपट, क्रिकेट आणि राजकारण. या तिन्ही क्षेत्रातील लोकांची कमाई आणि प्रतिष्ठा सर्व मर्यादी पलीकडे आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. बांधवांनो, ही तिन्ही क्षेत्र आधुनिक तरुणांचे आदर्श आहेत, तर त्यांच्या विश्वासार्हतेवर सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, उपस्थित झालेलं आहे. त्यामुळे ते देश आणि समाजासाठी निरुपयोगी आहेत. बॉलिवूडमध्ये ड्रग्ज आणि वेश्या व्यवसाय, क्रिकेटमध्ये मॅच फिक्सिंग, गुंडागिरी आणि राजकारणात भ्रष्टाचार या सगळ्या मागे बांधवांनो एक प्रमुख कारण आहे, ते म्हणजे आहे पैसा. एवढंच प्रमुख कारण आहे आणि हा पैसा आपणच त्यांच्यापर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवत असतो. आपलेच पैसे आपण आपलेच नुकसान करत आहोत, ही एक मूर्खपणाची उंची आहे. सत्तर ऐंशी वर्षापर्यंत प्रसिद्ध कलाकारांना सामान्य मानधन मिळत होतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या तीस चाळीस वर्षांपूर्वी क्रिकेटपटूंना कमाई विशेष नव्हती. तीस चाळीस वर्षापूर्वीपर्यंत राजकारणात एवढी लूट होत नव्हती. हळूहळू त्यांनी आम्हाला लुटायला सुरुवात केली आणि आम्ही आनंदाने लुटत राहिलेलो आहे.
बांधवांनो, या माफियांच्या तावडीत अडकून आपण आपल्या मुलांचे आणि देशाचे भविष्य उद्ध्वस्त करत आहोत. पन्नास वर्षापर्यंत इतके अश्लील आणि फालतू चित्रपट बनवले जात नव्हते. क्रिकेटपटू आणि राजकारणी इतके अहंकारी नव्हते. आज तो आपला देव झालाय. आता त्यांना डोक्यावर उचलून खाली आपटण्याची गरज आहे, जेणेकरून त्यांना त्यांची स्थिती आणि लायकी कळाली पाहिजे. एकदा व्हिएतनामचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष हो ची मिन भारतात आले असताना भारतीय मंत्र्यांच्या भेटीत त्यांनी विचारले, तुम्ही काय करता? बांधवांनो, हे लोक म्हणाले, आम्ही राजकारण करतो. हे उत्तर त्यांना समजू शकले नाही, म्हणून त्याने पुन्हा विचारले, म्हणजे तुमचा व्यवसाय काय आहे? बांधवांनो, हे लोक पुन्हा म्हणाले, राजकारण हाच आमचा पेशा आहे. हो ची मिन जरा वैतागला आणि म्हणाला, कदाचित तुम्हा लोकांना माझा अर्थ समजला नसेल. मी पण राजकारण करतो, पण व्यवसायाने मी शेतकरी आहे आणि शेती करतो. शेतीतूनच माझा उदरनिर्वाह चालतो. सकाळ संध्याकाळ मी माझ्या शेतात जातो, मी काम करतो. राष्ट्रपती या नात्याने मी दिवसा देशाची जबाबदारी पार पाडतो. जेव्हा हो ची मिनने पुन्हा तेच विचारले तेव्हा शिष्टमंडळातील एक सदस्य खांदे उडवत म्हणाला, राजकारण हा आमचा व्यवसाय आहे. भारतीय नेत्यांकडे या गोष्टीसाठी उत्तर नव्हते. ते स्पष्ट आहे, भारतातील सहा लाखांहून अधिक लोकांच्या रोजीरोटीला राजकारणाचा आधार असल्याचे नंतर एका सर्वेक्षणातून समोर आले आहे. आज हा आकडा कोटींवर पोहोचलेला आहे. बांधवांनो, काही महिन्यांपूर्वी जेव्हा युरोप कोरोनाने उद्ध्वस्त होत होता, डॉक्टरांना सलग अनेक महिने थोडीशी सुट्टीही मिळत नव्हती, तेव्हा एक पोर्तुगीज डॉक्टर रागाने म्हणाला, जा रोनाल्डोकडे, ज्याला लाखो डॉलर्स देणार पाहण्यासाठी आणि मला फक्त काही हजार डॉलर्स मिळतात. बांधवांनो, ज्या देशात तरुण विद्यार्थ्यांचे आदर्श शास्त्रज्ञ, संशोधक, शिक्षक, तज्ज्ञ असून अभिनेते, राजकारणी, खेळाडू असतील, त्यांची स्वतःची आर्थिक प्रगती होईल, पण देशाची प्रगती कधीच होणार नाही, यावर माझा ठाम विश्वास आहे. सामाजिक, बौद्धिक, सांस्कृतिक, सामरिकदृष्ट्या देश नेहमीच मागासलेला राहील. अशा देशाची एकता आणि अखंडता नेहमीच धोक्यात राहील. बांधवांनो, ज्या देशात अनावश्यक आणि असंबद्ध क्षेत्राचा दबदबा वाढत राहील तो देश दिवसेंदिवस कमकुवत होत जाईल. देशात भ्रष्ट आणि देशद्रोही लोकांची संख्या वाढतच जाणार आहे. प्रामाणिक लोक अपेक्षित होतील आणि त्यांना कठीण जीवन जगण्यास भाग पाडलं जाईल. ही गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे. प्रतिभावान, प्रामाणिक, कर्तव्यदक्ष, समाजसेवक, लढाऊ, देशभक्त नागरिक तयार करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण मात्र पोषक वातावरण तयार केलं पाहिजे.
आलं का तुमच्या ध्यानात? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, एवढी विनंती या ठिकाणी करतो. पण या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.